हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील चौथा महिना म्हणजे आषाढ महिना. यंदा सहा जुलैला आषाढ महिन्याची सुरुवात होत आहे आणि चार ऑगस्टपर्यंत आषाढ महिना असणार आहे. पाच ऑगस्टपासून श्रावणाची सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मात आषाढ महिन्याचे प्रचंड महत्त्व आहे. या महिन्यातील एकादशी निमित्त महाराष्ट्रातील पंढरपुरात वारकऱ्यांचा मेळा जमतो. जगभरातून विठुरायाचरणी नतमस्तक होण्यासाठी भक्त भाविक येतात. आषाढी एकादशीचे महत्त्व म्हणजे या तिथीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या महिन्यापासून देव चार महिने विश्रांती घेतात, म्हणूनच या चातुर्मासात शुभकार्य टाळले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार आषाढ महिन्यात पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा नक्षत्र जागृत असते आणि या महिन्यातील पौर्णिमेचा चंद्र या दोन्ही नक्षत्रांच्या मधोमध असतो. या वर्षी आषाढात ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती विशेष पद्धतीने जुळू जुळून येत आहे. म्हणूनच तीस दिवस सहा राशींसाठी विठोबा रखमाईचे वरदान लाभणार आहे. या नशीबवान राशी कोणकोणत्या आहेत, चला तर जाणून घेऊयात. मेष रास. मेष राशीला आषाढ महिन्यात करिअरमध्ये प्रगतीचे योग आहेत. उच्च पदावरील लोकांशी गाठीभेटी वाढतील. आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ शकतात. आपले कर्मयोग्य असेल असे पहा, कारण या कालावधीत आपल्याला कर्माचेच फळ मिळणार आहे. दुसऱ्याबाबत वाटणारी ईर्ष्या, नकारात्मक विचार आपले नुकसान करू शकतात. व्यावसायिकांना या काळात फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारू शकते. कौटुंबिक आयुष्यात आनंद येईल. संततीच्या माध्यमातून सुख अनुभवता येण्याची दाट शक्यता आहे. पुढील रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी पुढील तीस दिवस अत्यंत शुभ असणार आहेत. धनप्राप्तीचे मार्ग दृढ होतील. आपल्याला वेगवेगळ्या मार्गातून धनप्राप्ती होणार आहे. परिणामी नेहमीपेक्षा अधिक अर्थार्जन होऊ शकते. रोजगाराच्या नवीन संधी आपल्याला प्राप्त होतील. करिअरमध्ये वेगळी वाट धुंडाळायला लागेल. वैवाहिक आयुष्यातून संकटे दूर जातील आणि यात्रेचेही योग बनत आहेत. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीने सिंह राशीच्या व्यक्तींनी सुरू केलेल्या कामात यश हाती येऊ शकते. धन, पद, पैसे आपल्याकडे येण्याचा मार्ग शोधतील. जुन्या प्रश्नांवर तोडगा निघेल. अडचणी दूर होतील. खूप काळापासून अडलेली कामे मार्गी लागतील. आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आपण सक्षम व्हाल. कौटुंबिक जीवनात काही निवांत क्षण जगता येतील. धर्मकर्माची आवड वाढेल. धार्मिक कार्यात रस येईल. कन्या रास.
स्वतःला सिद्ध करण्याचे बळ प्राप्त होईल. परिणामी प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. आपल्या महत्त्वाच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. कन्या राशीच्या व्यक्तींना भौतिक सुखाची प्राप्ती होणार आहे. संपत्ती, वाहन इत्यादी खरेदीचे योग आहेत. नोकरदार मंडळींना एखाद्या अन्य कंपनीकडून मोठ्या पगाराची ऑफर येऊ शकते. आपल्याला प्रामाणिकपणाचे फळ मिळू शकते. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा महिना लाभदायक सिद्ध होऊ शकतो. खाजगी आयुष्यात स्वतःच्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यावर भर असेल. स्वतःची साथ आनंददायी ठरेल. पुढील रास आहे तूळ रास. तूळ राशीचा बँक बॅलन्स वाढवणारा हा आषाढ महिना असणार आहे. आपल्याला वेगवेगळ्या मार्गातून पैसे प्राप्त होऊ शकतात. जीवनात काही गोष्टींचीही नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळू शकते. प्रेम संबंध सुधारतील. विवाह इच्छुकांना लग्नासाठी चांगले स्थळ सांगून येऊ शकते. संपत्तीच्या खरेदीचेही योग आहेत. मालमत्ता खरेदी कराल. मकर रास. मकर राशीसाठी सर्व बोटे तुमच्या कडेत असतील असा हा कालावधी आहे. आपले आर्थिक बळ पती किंवा पत्नीच्या कामामुळे वाढू शकेल. प्रेमाच्या नात्यांना वेगळी ओळख मिळू शकते. ऊर्जा वाढेल. आनंदी राहाल. जीवनात काही नवीन सुखसुविधा आल्याने थोडा खर्च सुद्धा वाढू शकतो, पण याकडे गुंतवणूक म्हणून पाहणे आवश्यक आहे. नोकरीच्या बाबत सतत तक्रार करणे सोडून द्यावे. वरिष्ठांशी थोडे जुळवून घेतल्यास पगार वाढ आणि पदोन्नतीचा योग आहे. वाणीवर नियंत्रण असणे आवश्यक आहे. बाकी राशींपैकी कर्क, वृश्चिक, धनु आणि कुंभ या राशीच्या व्यक्तींनी मात्र आषाढ महिन्यात थोडे सावध राहण्याची आवश्यकता आहे. या मंडळींना वाहन चालवताना विशेष काळजी घ्यायला हवी. वादात पडणे टाळावे. अतिरेक करू नये. करिअर आणि खाजगी आयुष्यात थोडे विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की आषाढ महिना कोणकोणत्या राशींसाठी शुभ फलदायक ठरणार आहे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.